Diwali Cha Pahila Divas Tharnar Khas, स्वामी समर्थांचा वरदहस्त या राशींवर. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधीकधी काही दिवस असतात ना, जे आयुष्याचं चित्र बदलून टाकतात. आजचा दिवस तसाच आहे, कारण आजपासून सुरू होतोय प्रकाशाचा उत्सव आणि स्वामी समर्थांच्या कृपेने काहींचं जीवन उजळून निघणार आहे. दिवाळी फक्त दिव्यांचा सण नाहीये. ही ती वेळ असते जेव्हा प्रत्येक मन पुन्हा एकदा उजेडाकडे पाहतं. अंधार संपवून नवी आशा घेऊन पुढे जाण्याची ही वेळ असते. पण यावर्षीची दिवाळी थोडी वेगळी आहे, कारण याच दिवशी स्वामी समर्थांचा एक अद्भुत शुभयोग सुरू होतोय. हा योग असा आहे जो पाच राशींच्या जीवनात बदल घडवणार आहे. स्वामी समर्थांचा वरदहस्त मिळणं म्हणजे फक्त भाग्य वाढणं नाही, तर आयुष्याला नवा अर्थ मिळणं आहे. ज्यांनी संघर्ष सहन केला, दुःख पेललं, जे मनातून थकलेत, त्यांच्यासाठी ही दिवाळी म्हणजे नव्या सुरुवातीचा क्षण आहे. आजची पहिली पहाट जेव्हा उमटली तेव्हा आकाशात एक अद्भुत शांतता होती. जणू काही विश्व स्वतः तयार होतं नवीन प्रकाशासाठी. ग्रहांची स्थिती, नक्षत्रांचा योग आणि स्वामी समर्थांची कृपा या तिन्ही शक्ती एकत्र येऊन दिवाळीचा पहिला दिवस सर्वात शक्तिशाली बनवतायत. आजपासून जो शुभयोग सुरू होतोय तो फक्त बाहेरच्या सुखासाठी नाही, तर आतल्या आत्मशांतीसाठी आहे. स्वामी समर्थ जणू सांगत आहेत, मी आहे रे तुझ्यासोबत, घाबरू नकोस. अंधार कितीही दाटला तरी एक दिवा पुरेसा असतो आयुष्य उजळायला. आता पाहूया या दिवशी कोणत्या राशींवर स्वामी समर्थांचा वरदहस्त लाभतोय. मेष राशी. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं मन पुन्हा स्थिर होईल. ज्यांना वाटतंय की नशीब थांबलंय, त्यांच्यासाठी ही दिवाळी नव्या ऊर्जेची सुरुवात ठरेल. कामात, करिअरमध्ये किंवा व्यवसायात जी थोडीशी अडचण होती ती दूर होणार आहे. वृषभ राशी. तुमचं आयुष्य एका नवं वळण घेणार आहे. दिवाळीचा पहिला दिवस तुमच्यासाठी एक संकेत आहे. भूतकाळ विसरा आणि नवं जीवन सुरू करा. स्वामी समर्थ तुमच्या आर्थिक क्षेत्रात मोठं परिवर्तन घडवणार आहेत. ज्या लोकांनी मनापासून प्रयत्न केले पण फळ मिळालं नाही, त्यांना आता वरदानाचा काळ सुरू होतोय. फक्त विश्वास ठेवा आणि आजच्या दिवशी स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. मिथुन राशी. तुमचं मन खूप दिवसांपासून अस्वस्थ होतं. स्वामी समर्थ आता त्या अस्वस्थतेला शांतता देणार आहेत. काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्या बाजूने काम करते असं तुम्हाला जाणवेल. आजच्या दिवशी एक छोटा दिवा आपल्या देवघरात लावा आणि मनापासून प्रार्थना करा. कर्क राशी. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं आयुष्य भावनिकदृष्ट्या खूप मजबूत होईल. ज्यांनी आयुष्यात गमावलंय, जे एकटे वाटतात, त्यांच्या मनात आजपासून प्रकाश पेटेल. कुटुंबात आनंद येईल, नात्यांमध्ये प्रेम वाढेल. सिंह राशी.
या राशीसाठी दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे महापरिवर्तनाचा आरंभ. काही मोठं घडणार आहे आणि ते चांगल्यासाठीच. तुमचं नाव, तुमची प्रतिष्ठा आणि तुमचं नशीब या दिवसानंतर नव्या उंचीवर जाणार आहे. स्वामी समर्थांचा वरदहस्त तुम्हाला धैर्य आणि निर्णयशक्ती देईल. फक्त मी करू शकतो असा विश्वास ठेवा. जर तुम्हाला हे ऐकताना हृदयात एक हलकी ऊब जाणवली असेल, जर तुम्हाला वाटलं की हे शब्द माझ्यासाठीच आहेत, तर समजा स्वामी समर्थांनी तुम्हाला निवडलंय. ही दिवाळी फक्त सण नाहीये, ही तुमच्या नव्या आयुष्याची सुरुवात आहे. अंधार कितीही दाटला तरी एक दिवा नेहमी पेटतो आणि तो दिवा म्हणजे स्वामींचा आशीर्वाद. व्हिडिओ संपवायच्या आधी हात जोडून एकच गोष्ट सांगा, स्वामी समर्थ तुमच्या मनात आहेत. फक्त डोळे मिठा आणि नाव घ्या, जय स्वामी समर्थ. ज्यांना हे ऐकून हृदयात भाव आला त्यांनी खाली कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ, कारण त्या एकाच शब्दात आहे संपूर्ण विश्वाची शक्ती. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.